हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शाल्वान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयनोत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून छप्पन मिनिटानंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सकाळी नऊ वाजून सहा मिनिटानंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सायंकाळी सहा वाजून छप्पन मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सात वाजून सहा मिनिटानंतर बवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभोरात प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी सहस्रानाम क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे शुक्लपक्षे भौमवासरे पुष्य नक्षत्रे आयुष्मान योगे वनिस्करणयुक्तायाम चतुर्दशी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमहं मी कडप्पा ममपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा मित्र. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक अकरा, सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे एकमेव दिनांक चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून द्यायचे आहे. त्यांच्या व्यतिरिक्त आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत देवकाळात पंडितामार्फत घरी किंवा मंदिरात करू शकता. घरी करायचे असेल तर काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडितामार्फत जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्ती असून देखील दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीशी संबंधित अभिषेक आपल्याला रोज घ्यावा लागतो. जेव्हा आपण घेणार नाही तेव्हा काही दिवसांनी अशी मूर्ती प्राणप्रतिष्ठित असून देखील तिला खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मंदिरामध्ये मात्र पंडिताच्या मार्फत अभिषेकयुक्त विधिवत रोजच्या रोज पूजा अर्चा होत असते, अभिषेक होत असतो. तेव्हा त्या मूर्तीमध्ये जागृतपणा असतो मित्रांनो. आणि अशी मूर्ती आपल्याला आपल्या मनोकामना पूर्ण करून देण्यासाठी पात्र ठरते मित्रांनो. तेव्हा आपण विचार करावा मित्रांनो, जर आपल्याला गरज असेल तरच आपण मूर्तींची विधिवत स्थापना करावी, अन्यथा करू नये मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये कमाल मर्यादा असू शकते, अर्थात वेळेची मर्यादा असू शकते. ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही वेगळा मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नये, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो सायंकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांपासून ते सात वाजून सहा मिनिटांपर्यंत उद्या पहाटे भद्रा योग असणार आहे. याचा स्वामी राहू असल्यामुळे आपण महत्वाची कामे या काळामध्ये टाळायची आहेत जर आपल्याला यश हवे असेल. चतुर्दशी श्राद्धक्रम आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्रामध्ये करा, पण विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि पितृकाळामध्ये करा, तरच तुमची पितरशिवाय तुमच्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपण महत्वाची कामे शक्यतो टाळाच, इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. यानंतर पहिल्यासारखा तो मार्गी होईल. आणि असा वक्री ग्रह आपल्याला कसा फायदा देईल, जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल जन्मकुंडलीशी, त्याचप्रमाणे तो आपल्याला फळ प्रदान करणार आहे. मग ते फळ शुभ अशुभ वा मिश्र स्वरूपाचे असू शकते. खात्रीसाठी आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन पडताळून पाहावे मित्रांनो, आपल्या जन्मकुंडलीचा मंगळ ग्रह कसा आहे तो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.